नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती क्षेत्रामध्ये सध्या कोणतंही पीक करायचं म्हणलं तर खर्च खूप वाढत चाललाय आणि हा वाढलेला खर्च आपल्याला उत्पादनामध्ये याच्यामुळे तोटा होतो आणि वाढत चाललेला खर्च कसा कमी करायचा, नवीन नवीन तंत्रज्ञान शेतीमध्ये येऊ घातले आणि आपण ते नवीन नवीन शेत तंत्रज्ञान दरवेळेस वापरायचा प्रयत्न करतोय, परंतु हे तंत्रज्ञान वापरून आपल्या शेतीचा कसा खर्च कमी करता करता येऊ शकतो याच्याविषयी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. मी गणेश नाजेरकर, FruitwalaBagayatdar च्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांच्या पर्यंत वेगवेगळी शेती क्षेत्रातली माहिती पोहोचवत असतो. तर जे काही शेतकरी आपल्या या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपला यूट्यूब चॅनल हा सबस्क्राईब करावा, तसंच FruitwalaBagayatdar फेसबुक पेज देखील आपण त्याच्यामध्ये फॉलो करावा. शेतकरी मित्रांनो, ए आय तंत्रज्ञान हे प्रत्येक विभागात सध्या येत आहे आणि त्याचंच ते कृषी क्षेत्रामध्ये पण खूप मोठ्या प्रमाणात त्याची चर्चा सुरू चाल सुरू आहे. ए आय तंत्रज्ञान काय आहे तर जे आर्टिफिशियल इंटेलि इंटेलिजन्स म्हणतो, म्हणजे जे आपल्याकडे मशिनरीचा वापर करून शेती क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या गोष्टी आपण याच्यामध्ये करू शकतो. तर जसं निर्णय क्षमता आपल्याला शेती क्षेत्रामध्ये खूप महत्त्वाची असते, म्हणजे कोणता रोग आपल्याला आलेला आहे, कोणती कीड आलेली आहे, त्याच्यावरती आपल्याला कोणतं औषध फवारायला घेतलं पाहिजे किंवा पिकाची जी वाढीचा कालावधी आहे याच्यानुसार आपल्याला कोणत्या प्रकारचं अन्नद्रव्य व्यवस्थापन करायचं आहे, कोणत्या प्रकारे किती प्रमाणात पाणी द्यायचं, या सगळ्या गोष्टी या माध्यमातून आपण आर्टिफिशियल तंत्रज्ञानाच्या माध्यमातून निर्णय घेऊ शकतो. असं एक तंत्रज्ञान शेती क्षेत्रामध्ये आलं आणि त्याच्यातलाच एक भाग मी आता तुमच्याकडे एक डिव्हाइस दाखवणार आहे, ते म्हणजे हे galileo device आहे. याच्या माध्यमातून आपण तीन गोष्टी आपल्या पिकाच्या संदर्भातल्या समजून घेऊ शकतो आणि त्याच्या आधारावरती आपण आपल्या पिकामध्ये ज्या काही निर्णय घ्यायचे त्याच्याविषयी ठरवू शकतो. पहिली तर गोष्ट ही आहे की मातीचा ई सी, इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी आपण त्याला म्हटलं म्हणतो, म्हणजे विद्युत वाहकता. आपण माती परीक्षण करत असताना हा घटक आपल्याकडे पी एच आणि ई सी या दोन गोष्टी आपण तपासून नक्कीच घेत असतो. परंतु शेतकरी मित्रांनो, ई सी हा घटक आहे तो जमिनीतलं टेम्परेचर तसंच पाण्याची उपलब्धता आणि वेळेनुसार तो बदलत असतो आणि याच्यामुळं वेगवेगळ्या वेळेस वेगवेगळा ई सी पाहायला मिळतो. आणि हा जो ई सी आहे जमिनीचा हा एक असला पाहिजे, जेणेकरून आपलं पीक त्याची मुळं अतिशय चांगल्या पद्धतीने काम करू शकतात. हा ई सी जर एकच्या पुढं वाढत गेला, दोन झाला, तीन झाला, पाच झाला, तर आपल्याकडं न्यूट्रिएंट अपटेक कॅपॅसिटी जी झाडाची असते ती कमी होत जाते आणि हे तपासण्यासाठी हे डिव्हाइस कामाला येऊ शकतं. आता हा ई सी तपासला तर आपण कोणता निर्णय योग्य घेऊ शकतो याच्यावरती विचार व्हायला पाहिजे. याच्यामध्ये तुम्हाला खत व्यवस्थापन करताना या ई सीचा फायदा होऊ शकतो. खत व्यवस्थापन करताना कसं ह्याला रिलेट करायचं तर ई सी जो आहे हा ई सी हा जमिनी जमिनीतले असलेले जे सॉल्ट आहेत, जे अन्नद्रव्यांचे घटक आहेत हे दर्शवत असतो. आणि हे ओळखण्यासाठी ज्या जमिनीतले असलेले जे सॉल्ट आहेत, जे अन्नद्रव्यांचे घटक आहेत हे दर्शवत असतो. आणि हे ओळखण्यासाठी ज्यावेळेस ई सी हा कमी असतो त्यावेळेस नक्कीच त्या ठिकाणी मातीमध्ये क्षारांचं प्रमाण म्हणजेच न्यूट्रिएंटचे जे घटक आहेत यांचं प्रमाण कमी असणार आहे. ज्यावेळेस हा ई सी वाढलेला असेल त्यावेळेस याचं प्रमाण जास्त असेल. हे जर आपण रिलेट केलं तर ज्यावेळेस आपण ड्रिपच्या माध्यमातून खतं देतोय किंवा बेसल डोसच्या माध्यमातून मुळांच्या कक्षेमध्ये जी आपण खतं घातलेली असतात त्यावेळेस जर ई सी तपासला तर हा ई सी दहाच्या पुढं पंधरा, कधी तो दहाच्या पंधराच्या पुढं भरतो. आणि हा वाढलेला ई सी हा दर्शवतो की त्या रूट झोनच्या एरियामध्ये मातीमध्ये अन्नद्रव्ये खूप मोठ्या प्रमाणात आहेत आणि त्याच्यामुळं आता ही अन्नद्रव्य पिकांनी उचलली तरच पुढची अन्नद्रव्य देणं गरजेचं आहे. तोपर्यंत आपल्याला अन्नद्रव्य देऊन जमणार नाही. म्हणून जोपर्यंत तो ई सी एक किंवा एकच्या खाली येत नाही तोपर्यंत आपण ड्रिपच्या माध्यमातून असेल किंवा बेसल डोसच्या माध्यमातून असेल कोणत्याही प्रकारची खतं आपल्या पिकाला द्यायची नाहीत. म्हणजे तुम्हाला खतं कोणत्या वेळेस आणि किती द्यायची हे तुम्ही याच्या माध्यमातून ठरवू शकता. हा याचा खूप मोठा फायदा होऊ शकतो. याच्यामुळे आपल्याला योग्य प्रमाणात बॅलन्स न्यूट्रिशन ज्याला आपण म्हणतो त्या पद्धतीने खतं देता येऊ शकतात आणि हा निर्णय तुम्ही तुमचा स्वतः तुमच्या शेतामध्ये या डिव्हाइसच्या सहाय्याने घेऊ शकता. दुसरा, या डिव्हाइसच्या सहाय्याने अजून एक निर्णय आपण घेऊ शकतो तो म्हणजे पाणी व्यवस्थापन. बऱ्याच वेळा शेतकरी विचारतात की आता पीक वाढीच्या अवस्थेत आहे, किती प्रमाणात पाणी देऊ, आता फळाची फुगवण होणार आहे तर याला कोणतं किती प्रमाणात पाणी देऊ, फ्लॉवरिंगमध्ये पाणी किती द्यायचं, फुलं गळतात, या सगळ्या गोष्टी जर बाहेरच्या व्यक्तीने सांगायचं म्हटलं तर खूप अवघड आहे. कारण जमिनीचा प्रकार, जमिनीमध्ये त्या जा मुळा पिकाची असलेली मुळं, त्याच्यासोबत सूर्यप्रकाश, इव्हॅपोरेशन रेट आणि या सगळ्या गोष्टीवरती पाण्याची उपलब्धता किंवा पाणी किती द्यायचं हे ठरवू शकतं. जर झाडांची मुळं त्या कक्षेमध्ये कमी असतील, पाणी शोषण्याचं प्रमाण कमी असेल तर पाणी जास्त राहू शकतं किंवा मातीचा प्रकार आहे त्याच्यामध्ये जर पाणी धरून ठेवण्याची क्षमता कमी असेल तरी सुद्धा पाणी खूप कमी राहू शकतं. हे मोजण्यासाठी हे डिव्हाइस तुम्हाला काम येऊ शकतं. याच्यामध्ये पर्सेंटेजमध्ये पाणी तपासणार आहे. सॉइल मॉइश्चर पर्सेंटेजमध्ये बघितला जातो. समजा हा मॉइश्चर ए झिरो टक्के ते शंभर टक्क्यापर्यंत ह्या रेंजमध्ये तपासणार आहे. ज्यावेळेस मॉइश्चर हा शंभर टक्के असेल त्यावेळेस त्या रूट झोनच्या एरियामध्ये पाणी खूप आहे, आता पाणी द्यायची गरज नाही, उलट जास्त आहे. हे पाणी ज्यावेळेस तीस टक्के ते सत्तर टक्केच्या मध्ये जो मॉइश्चर दाखवेल तो त्या पिकासाठी आयडियल कंडिशन असेल, जेणेकरून पाणी वापसा कंडिशनमध्ये हे पाणी पीक उप घेत राहील.
हे आपल्याला याच्या साहाय्याने मोजता येईल. आता तुम्ही म्हणाल सॉइल टेम्परेचरचा आपल्याला काय फायदा होऊ शकतो, तर पिकामध्ये कोणतीही पिकं असली, खास करून भाजीपालासारखी पिकं असतील, फळवर्गीय पिकं असतील, याच्यामध्ये ज्यावेळेस मातीचं टेम्परेचर जे मुळांच्या भोवतीचं माती आहे याचं जर टेम्परेचर जर बावीस डिग्री ते अठ्ठावीस डिग्रीच्या मध्ये असेल तर ही मुळं शंभर टक्के कार्यक्षमपणे काम करतात. जर हे टेम्परेचर अठ्ठावीस डिग्रीच्या पुढे जाईल तसं हे हे आपली कार्यक्षमता कमी होते आणि तीस डिग्रीच्या पुढे गेल्यानंतर ना ते मातीतली ही मुळं आपली काम करत नाहीत, पूर्णपणे थांबतात आणि तिथून पुढे त्यांचं डॅमेज होण्याला सुरुवात होते. त्याच पद्धतीने ज्यावेळेस बावीस डिग्रीच्या खाली टेम्परेचर येत राहतं तिथं देखील मुळांची कार्यक्षमता कमी कमी होत जाते आणि दहा डिग्रीच्या खाली टेम्परेचर आल्यानंतर मुळं डॅमेज होतात आणि मुळं त्या ठिकाणी काम करत नाहीत किंवा ते सर्व्हाइव्ह करत नाहीत, जेणे त्याच्यामुळे आपल्या पिकाचं कुपोषण होत असतं. आता याच्यामध्ये जर तुम्ही लक्षात घेतलं तर दिवसातले जे चोवीस तास आहेत त्याच्यामधले सकाळ, दुपार, संध्याकाळ या वेगवेगळ्या कंडिशनमध्ये हवेतलं टेम्परेचर वेगवेगळं असतं, त्याच पद्धतीने मातीचं टेम्परेचर देखील बदलत असतं. हे जर आपण आणि त्याच्यासाठी सोबतच त्याच्यावरती आपण मल्चिंग पेपरचा वापर करत असतो, शेतामध्ये मल्चिंग घालत असतो वेगवेगळं, या पद्धतीनं रूट झोन मधले जे टेम्परेचर हे बदलत राहतं आणि हे तपासलं तर आपण ह्याच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येऊ शकतं की किती काळ आपल्याला आपल्या पिकाला रूट झोनचं टेम्परेचर हे आयडियल आहे, बावीस ते अठ्ठावीस डिग्री सेंटीग्रेड आहे. चोवीस तासातले किती तास त्याला आयडियल कंडिशन आपण देतोय आणि ती जर राहत नसेल आणि ती मेंटेन करण्यासाठी आपण वेगवेगळे प्रयत्न करू शकतो. मल्चिंग पेपरचा वापर असेल, ग्रीन मल्चिंग पेपर असेल म्हणजे जसं पास्टाचा वापर टाकणं असेल, पाणी व्यवस्थापन देखील मल्चिंग हे सॉइल टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी मदत करू शकतो. म्हणजेच काय, या डिव्हाइसच्या सहाय्याने तुम्ही तुमच्या पिकासाठी एक टेम्परेचर मेंटेन करण्यासाठीचा निर्णय घेऊ शकता, दुसरं पाणी व्यवस्थापन अचूकपणे पाणी व्यवस्थापन करण्याचा निर्णय घेऊ शकता, तिसरं तुम्हाला अचूकपणे खत व्यवस्थापन करण्याचा निर्णय तुम्ही याच्यामध्ये घेऊ शकता. विनाकारण पाणी जास्त होणार नाही, विनाकारण जास्त खतं दिली जाणार नाहीत आणि रूट झोनचं जे रायझोस्फिअर आहे याच्यामध्ये देखील तुम्ही चांगलं एन्व्हायरमेंट मेंटेन करू शकता. याच्यामुळे आपल्या पिकाची जी वाढ आहे खूप चांगल्या प्रकारे होईल, त्याची उत्पादकता शंभर टक्के वाढेल आणि कार्यक्षमता मुळांची वाढल्यामुळं आपल्याला जे टार्गेट आहे आपल्या उत्पादनाचं हे देखील चांगल्या पद्धतीने मिळेल. हा व्हिडिओ कसा वाटला, हे तंत्रज्ञान किंवा ज्या आर्टिफिशियल चांगल्या माहिती देणारे जे मशिनरी तंत्रज्ञान बाजारात येते याच्याविषयी तुम्हाला अधिक माहितीसाठी आपल्या फ्रुटवाला बागायतदारचा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे याच्यावर संपर्क करा किंवा आपले पेज फॉलो करा. धन्यवाद.